नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणून घेणार आहोत Bombay High Court म्हणजेच मुंबई येथील उच्च न्यायालयात निघालेल्या काही जागांबद्दलची माहिती. तर उच्च न्यायालयाच्या मुंबई मुख्यालय मुंबईच्या आस्थापनेवर काही नमूद केलेल्या पदांकरता उमेदवारांची निवड यादी दोन वर्षांकरिता तयार करण्यासाठी जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकास पात्रता धारण करणाऱ्या निरोगी आणि इच्छुक उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर कोणत्या पदासाठी असणार आहेत? तर पदाचे नाव आहे वाहन चालक या पदासाठी या जागा निघालेल्या आहेत. तर एकूण रिक्त पदे किती आहेत? तर सद्यस्थितीत असणारी रिक्त पदे टोटल तीन आहेत आणि पुढील दोन वर्षात रिक्त होणारी पदे ही आठ आहेत. अशी टोटल अकरा पदांसाठी ही भरती असणार आहे. तर निवड यादीमध्ये एकूण पदे आपल्याला अकरा असणार आहेत. नियमाप्रमाणे आपण पदाचं वेतन बघू तर एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे व नियमाप्रमाणे भत्ते. चाचणीसाठी किंवा मुलाखतीसाठी उमेदवारास स्वखर्चाने हजर राहणे राहावे लागणार आहे. नियुक्ती म्हणजे अपॉइंटमेंट असेल किंवा अल्पसूचीचे जे शॉर्टलिस्टिंग कॅन्डिडेट असणार आहे याचे सर्व अधिकार प्रशासन, उच्च न्यायालय, अपील शाखा मुंबई यांनी स्वतःकडे राखून ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर आपण बघू पात्रता. त्यामध्ये फर्स्ट पॉइंट आहे उमेदवारांनी कमीत कमी एस एस सी म्हणजेच दहावी किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. नेक्स्ट पॉइंट आहे उमेदवारास मराठी, हिंदी भाषा लिहिता येणं, वाचता येणं आणि बोलता येणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉइंट आहे जाहिरात प्रसिद्धीच्या तारखेस उमेदवाराचे वय मिनिमम एकवीस वर्ष व जास्तीत जास्त अडतीस वर्ष असावे. मागासवर्गीयांसाठी उमेदवारांसाठी हे कमाल वयोमर्यादा ही त्रेचाळीस वर्ष राहील. न्यायालयीन जे कर्मचारी असतील किंवा जे शासकीय कर्मचारी असतील त्यांच्यासाठी कमाल वयाची अट ही नसणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉइंट आहे उमेदवाराकडे जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकास व त्यानंतर मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी प्रमाणे वैध कार्यरत असा किमान हलके मोटार वाहन म्हणजेच एल एम व्ही चालवण्याचा परवाना हा असावा, म्हणजेच आपल्याला ड्रायव्हिंग लायसन्स लागणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉइंट आहे उमेदवारास अर्ज करण्याच्या तारखेस किमान तीन वर्ष हलके वाहन किंवा जड वाहन मोटार चालवण्याचा अनुभव हा असावा. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉइंट आहे उमेदवाराचा वाहन चालवण्याचा पूर्व कार्यकाल रेकॉर्ड हा स्वच्छ असावा. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉइंट आहे उमेदवारास मोटार वाहनाची देखभाल व सर्वसाधारण दुरुस्तीचे ज्ञान असणं गरजेचं आहे.
त्याच्यानंतर नेक्स्ट पॉइंट आहे, उमेदवारास मुंबई शहराची स्वाभाविक रचना, टोपोग्राफी माहीत असावी, म्हणजे मुंबईचा सर्व आराखडा आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर उमेदवारास शारीरिकदृष्ट्या सदृढ आणि निर्व्यसनी असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट पॉइंट बघणार आहोत, तर पात्र उमेदवार उमेदवारकरिताच्या काही अटी असणार आहेत. तर त्यामध्ये फर्स्ट आहे, त्याचे किंवा तिचे हे चारित्र्य आणि वर्तणूक चांगली असावी. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉइंट आहे, तो किंवा ती करार करण्यास सक्षम असावा. थर्ड पॉइंट आहे, त्याला किंवा तिला नैतिक पतनाच्या गुन्ह्यासाठी दोषी ठरवण्यात आलेले नसावे किंवा कोणतेही न्यायालय, M P S C, U P S C किंवा कोणत्याही राज्यसेवा परीक्षा आयोगाने आयोजित केलेल्या परीक्षा निवडीमध्ये उपस्थित राहण्यापासून त्यांना कायमचे काढून टाकलेले नसावे किंवा अपात्र ठरवलेले नसावे. फोर्थ पॉइंट आहे, त्याला किंवा तिला फौजदारी न्यायालयाने दोषी ठरवलेले नसावे किंवा त्याच्या किंवा तिच्या विरुद्ध फौजदारी खटला हा प्रलंबित नसावा. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉइंट आपण बघणार आहोत, तर ऑनलाईन अर्ज भरण्याचे शुल्क. तर फर्स्ट पॉइंट आहे, अर्जदाराने ऑनलाईन अर्ज करताना शुल्क पाचशे रुपये भरणे हे आवश्यक आहे. सेकंड पॉइंट आहे, अर्ज शुल्क भरल्याशिवाय अर्जदाराचे अर्ज विचारात घेतले जाणार नाही. परीक्षा फी भरल्यानंतरच आपले जे अर्ज आहेत ते विचारात घेतले जाणार आहेत, म्हणजे आपला फॉर्म कंप्लीट होणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉइंट आहे, भरलेले शुल्क कोणत्याही परिस्थितीत परत केले जाणार नाही, म्हणजेच आपली फी ही नॉन रिफंडेबल असणार आहे. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत अर्ज करण्याची पद्धत. तर फर्स्ट पॉइंट आहे, अर्ज सादर करताना Bombay High Court या त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर वरील सूचनांच्या काटेकोरपणे पालन करूनच अर्ज सादर करावा. नेक्स्ट पॉइंट आहे, उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज हा शक्यतो वेब ब्राउझरच्या माध्यमातूनच संगणकावर भरायचा आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉइंट आहे, ऑनलाईन अर्ज जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकापासून पंधरा दिवसात भरावा. प्रस्तुत परीक्षेकरता अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीनेच स्वीकारण्यात येतील, तर इतर कोणत्याही पद्धतीने किंवा प्रकारे आपल्याला अर्ज स्वीकारण्यात येणार नाही. फोर्थ पॉइंट आहे, पात्र उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज हा Bombay High Court या ऑफिशियल वेबसाईटद्वारे दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस पर्यंत सादर करणे आवश्यक आहे. तर ऑनलाईन अर्जाची लिंक दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता उघडेल, म्हणजे उघडलेली आहे आणि दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता ती बंद होईल. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉइंट आहे, ऑनलाईन पद्धतीने अर्ज करताना उमेदवाराने स्वतःचा अद्ययावत पासपोर्ट साईज फोटो आणि स्वतःची स्वाक्षरी, त्यांनी इथं मेजरमेंट्स दिलेले आहेत, यामध्ये चाळीस के बी पेक्षा कमी साईज होणार नाही अशा पद्धतीने दोन स्वतंत्र फाईल्स जे पी जी किंवा जे पी ई जी फॉर्मॅटमध्ये करून ऑनलाईन अर्जात दर्शवलेल्या ठिकाणी आपल्याला फोटो आणि स्वाक्षरी अपलोड करणे अनिवार्य असणार आहे.
त्याच्यानंतर आपण यासाठी निवड प्रक्रिया काय असणार आहे ते आपण बघून घेऊ. तर निवड प्रक्रियेमध्ये आपण परीक्षेचा प्रकार, गुण आणि त्यासाठी अभ्यासक्रम काय असणार आहे ते बघणार आहोत. त्यामध्ये फर्स्ट आहे आपली लेखी परीक्षा होणार आहे. टोटल वीस गुणांसाठी उत्तीर्ण गुण किमान सात असणार आहेत, म्हणजे कमीत कमी वीस पैकी आपल्याला सात मार्क्स पाडणं गरजेचं आहे. तर लेखी चाचणीसाठी आपला अभ्यासक्रम काय असणार आहे बघू. तर लेखी चाचणीसाठी प्रश्नपत्रिकेमध्ये खालील विषयां वस्तुनिष्ठ नानाविध निवडीचे प्रश्न आपल्याला असतील, म्हणजेच एमसीक्यू टाईप आपली एक्झाम ही होणार आहे. तर त्यामध्ये फर्स्ट आहे वाहन देखभाल, किरकोळ दुरुस्तीविषयकचं ज्ञान. सेकंड आहे मुंबई शहर किंवा त्यालगतची महत्त्वाची स्थळे व रस्त्यांची माहिती आणि थर्ड आहे सामान्य ज्ञान. त्यानंतर सेकंड आहे पूर्वानुभव, म्हणजे आपला एक्सपिरियन्स साठी आपल्याला टोटल दहा गुण असणार आहेत. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे मोटार वाहन परीक्षा दहा गुणांची होणार आहे, उत्तीर्ण गुण किमान सात. लास्ट आहे आपली तोंडी मुलाखत, म्हणजे आपला इंटरव्ह्यू होणार आहे दहा मार्कांसाठी. असे निवड प्रक्रियेचे एकूण गुण हे पन्नास असणार आहेत. पन्नास पैकी आपल्याला पंचवीस गुण मिळवणं गरजेचं आहे. तर नेक्स्ट पॉइंट आहे ज्या उमेदवारांना मुलाखतीकरता बोलवण्यात येईल त्यांनी कागदपत्रांच्या प्रमाणित केलेल्या छायांकित प्रती आणि त्याच्या मूळ प्रमाणपत्रासह मुलाखतीसाठी जायचे. तर त्यामध्ये फर्स्ट पॉइंट आहे आपल्याला काय काय डॉक्युमेंट्स लागणार ते बघणार आहोत. तर फर्स्ट आहे जन्मतारखेच्या पुराव्याचा दाखला, म्हणजे जे शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र असेल, जन्म प्रमाणपत्र असेल, S S C board certificate असेल तरी चालेल. सेकंड पॉइंट आहे शैक्षणिक पात्रतेच्या परीक्षेचे गुणपत्रक दहावी असेल किंवा तत्सम परीक्षा कोणतीही असेल तर त्याचे सर्टिफिकेट आपल्याला लागणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे शैक्षणिक पात्रतेचे प्रमाणपत्र, म्हणजेच दहावी, तत्सम किंवा बारावी, डिप्लोमा असेल तर कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्ड किंवा विद्यापीठातून प्राप्त केलेलं असणं गरजेचं. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉइंट आहे जाहिरात प्रसिद्धीनंतरची तारीख असलेली दोन प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेली चारित्र्य संपन्नतेविषयीची प्रमाणपत्र. फिफ्थ आहे वैध वाहन परवान्याची म्हणजे ड्रायव्हिंग लायसन्सची आपल्याला प्रत लागणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे मोटार वाहन चालवण्याचे किमान तीन वर्षाचे अनुभव असलेले प्रमाणपत्र. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे वाहन दुरुस्ती देखभालीचे ज्ञान असण्याबाबतचे प्रमाणपत्र. आठ आहे सक्षम अधिकाऱ्याने प्रदान केलेला जातीचा दाखला, जर आपण मागासवर्गीयांमधून फॉर्म भरणार असेल तर त्यासाठी जातीचा दाखला. त्याच्यानंतर अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमासाईल सर्टिफिकेट. नेक्स्ट आहे रोजगार विनिमय एम्प्लॉयमेंट एक्सचेंज कार्यालयात नोंदणी केली असल्यास नोंदणी प्रमाणपत्राची प्रत. नेक्स्ट आहे उमेदवार शासकीय कर्मचारी असल्यास सक्षम प्राधिकाऱ्यांची कार्यालयातून मंजुरी घेतल्याची ना हरकत जे प्रमाणपत्र असणार आहे ते आवश्यक राहील. म्हणजे ऑलरेडी जर आपण कुठे जॉब करत असेल तर तिथून ना हरकत प्रमाणपत्र घेणं हे गरजेचं आहे.
तर हे सगळे डॉक्युमेंट्स होते. तर आपल्याला हे सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स प्लस त्याची एक एक झेरॉक्स आपल्याला डॉक्युमेंट हे आपल्याला घेऊन जायचे आहेत मुलाखतीसाठी. तर याची जी ऑफिशियल पी डी एफ आहे ती आपण आपल्या टेलिग्रामच्या ग्रुपवर आपण अपलोड केलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.